नमस्कार मित्रांनो, मी सर्पमैत्रीण Rajshri Amolik. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, ब्राह्मणगाव आणि शिरसगाव जवळच मध्ये एक वस्ती मित्रांनो, आणि तिथं दुपारपासून साप निघाला होता, तो बाहेर येत जात होता आणि फायनली तो साप आता 5 वाजलेले मित्रांनो. तिथं साप ते म्हणतात की इथं दगडाखाली लपलेला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की इथे साप लपलेला आहे मित्रांनो.
बाकीचं काय काम आहे आता, ते आले म्हणले.
आणि दिसतोय बघा, कोपऱ्यात दिसतोय मित्रांनो साप. तर बघा, सापाला बघण्यासाठी खूप सारे लोक जमा झालेले मित्रांनो. आणि आता आपण याला रेस्क्यूचं काम करूया.
चालू आहे.
तर मित्रांनो, आता आपण बॅग सेट करून घेऊया.
जवळ जा थोडं, लय लांबून काढी.
चला व्हा माग, व्हा माग, व्हा माग. लांबून पटाव्यानं अहो
पण माझ्या हिशोबाने तुम्ही तिकडूनच थांबायला पाहिजे होतं.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण बॅग सेट करून घेतलेली आहे आपली. आणि आता बघू आपल्याला कोणता साप भेटतो. कॅमेरामॅन जवळ आहे, अजिबात घाबरू नका, आहे इथं.
माझ्याकडे आला तर फटका.
बाकीचे तिकडे फटका बिटका हे करायचं नाही, इतकं लांबून मी उगाच नाही आले बेलापूरवरून, त्याच्यामुळं आहे ना फटका बिटका हा शॉर्टच घेऊन जातो,
नाही नाही, फटका नाही मारीत, पळलं नाही पाहिजेत ना.
नाही पळणार ना. थोडं जवळ आहे,
जवळ जा.
दाखवू. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही बघू शकत आहात की ही इंडियन रॅट्स नाही की मित्रांनो, ज्याला मराठीमध्ये आपण धामण साप असं म्हणतो. आणि चला आता आपण रेस्क्यू करूया मित्रांनो. बाकीचे कॅमेरे बाजूला घ्या, सगळ्यांना हा यूट्यूबला हा व्हिडिओ पाहायला भेटणार आहे, त्याच्यामुळं.
इकडं आला तू, इकडं आला, इकडं आला, इकडं.
नाही
ठीक आहे, इथं तोंडी,
ह्यो काय खाली
आला खाली पण त्यांनी धरलंय ना.
इकडे तोंडी.
दामिनी राव, दामिनी, दामिनी.
तर मित्रांनो, कॅमेरे आडवाच पकडला. तर मित्रांनो, अशी इकडे पुढे पुढे हो, हो पुढे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे इंडियन रॅट स्नेक आहे, जिला मराठीमध्ये आपण धामण साप असं म्हणतो मित्रांनो. तर इकडे कॅमेरामॅन जवळ आहे, जवळ आहे. हिची ना सध्याला ही खूप ॲग्रेसर आहे मित्रांनो. तिला असं वाटतंय की <laughs> गेली, तीच बॅगमध्ये गेली आहे.
झाले बॅग मध्ये गेले.
तर मित्रांनो, इकडे जवळ आहे, कॅमेरामॅन जवळ आहे.
चावेल आहे का?
तर मित्रांनो, हिची शेपटी ना I think cut झालेली आहे, इथं बघू शकता. बाकीच्या बाजूला हो ना सगळे. तर अशा प्रकारे आपण मित्रांनो हिला रेस्क्यू केलेला आहे.
तुम्हाला धन्यवाद.
Thank you. तर मित्रांनो, ह्या सापाबद्दल सांगते. हा साप धामण जातीचा साप आहे, म्हणजे हा विषारी साप नाही आहे, हा टोटली बिनविषारी साप आहे. म्हणजे याच्यामध्ये विष वगैरे काही नसतं. आणि बघा, इकडं गावाकडं एक म्हणजे नाही का ह्या सापाबद्दल एक अंधश्रद्धा अशी पसरलेली आहे की हा साप दूध पितो. बरोबर, साप दूध पित नाही, ही चुकीची अंधश्रद्धा आहे. लोक म्हणतात गाईच्या पायाला पिळं मारतात आणि मग तो दूध हे करतो आणि आता शनी गाय मरती, पण त्याच्यामध्ये जहर नाही तर विष नाही तर मरणार कसा साप, नाही का?
बरोबर.
साधा मच्छर चावला तरी आपल्याला खाज येते, पण बिनविषारी साप चावला तर काहीच होत नसतं. ठीक आहे, म्हणजे सापाच्या दातामध्ये विषारू म्हणजे का, ते पाण्यातले म्हणजे किडे वगैरे खातात किंवा त्याच्यामुळे दातामध्ये बॅक्टेरिया असतो. तर असं बिनविषारी साप चावला किंवा अदर साप चावला तर घरी म्हणजे नाही का घरगुती उपाय करायचे नाही, नाही का मंदिरात ते बाबा वगैरे असते, अशा लोकांच्या चक्करमध्ये पडायचं नाही.
हा हा हा.
साप कोणता पण चावला लगेच जवळच आपलं डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल, आपलं जवळ हॉस्पिटल, तिथे जायचं, डॉक्टरना सांगायचं. झालं शक्यतो सापाचा फोटो काढून घ्या, डॉक्टरांना दाखवा, पण बाबाच्या याच्या चक्करमध्ये पडायचं नाही. 100% जर बिनविषारी साप चावला तर ते म्हणतात आम्ही मंत्र टाकले साप उतरला वगैरे असं बोलतात, पण विषारी साप चावला तर 100% विलाज कुठंच नाही. सापाचं विष उतरण्याचं काम म्हणजे जी सापाची जे औषध बनतं ते सापापासूनच बनतं. हे लोकांचा गैरसमज, त्याच्यामुळे साप पण मारला नाही पाहिजे, कारण साप जर वाचला तरच आपण वाचणार आहे. कारण सापाचे जे विष आहे ते चांगल्या चांगल्या जे मोठे मोठे आजार आहे, जसं कॅन्सर झालं, TB वगैरे जे मोठे मोठे आजार, त्यासाठी सापाचं औषध म्हणजे नाही का त्याचा उपचार कामा येतो. त्याच्यामुळे सापाला कोणी मारायचं नाही, बरोबर? तुम्ही दांडे बिंडे घेऊन तयार
नाही, आमच्या पोराला एका चावलेली होती बरं का हे धामीन, पण काही नाही झालं.
हा हा, काही नाही झालं ना? काही होणारच नाही ना, त्याच्यामध्ये विषच नाही तर कसं होणार?
हा, चढलीच नाही. हा, चढलीच नाही.
त्यांच्याकडे कॅमेरा करा. पण डॉक्टरकडे गेले होते का?
नाही गेलो.
नाही गेलं ना?
नाही.
असं नाही करायचं, जायचं डॉक्टरकडे. आपल्याला साप ओळखता येत नाही ना मावशी, बरोबर आहे? कोणता साप विषारी आहे कोणता नाही, आपल्याला नाही येत ना ओळखता, त्याच्यामुळं डॉक्टरकडे घेऊन जायचं.
हा हा
ठीक आहे, सापामध्ये विष नाही, पण हा जो उंदरं वगैरे खातो किंवा नाही का पाली वगैरे खातो, सडे वगैरे जे खातो, त्याच्या दातामध्ये बॅक्टेरिया असतो, म्हणजे जंतू असतात.
हा हा
जिथे जो चावतो तिथे काय होतं, जखम होती आणि जखम काय होते वाढत चालते, बरोबर आहे?
हा.
मग ते जखमीचे म्हणजे रूपांतर वेगवेगळ्या आजारामध्ये होतं, त्याच्यामुळे शक्यतो डॉक्टरकडे जायचं, एक टीटीचे इंजेक्शन घ्यायचं.
ते ना चावला नाही मधल्या बोटाला, तर बिलेट पण ओढलेलं होतं, तर रक्त सगळं.
हा, ही चुकीची बघा मावशी, नाही की एकदम चुकीची अंधश्रद्धा आहे. बघा आता समजा ठीक आहे तुम्हाला वाटतं धामण साप आहे, पण तो साप जर समजा एक एक्झॅक्टली समजा नाग असतं, घोडस असतं, आपण ज्या वेळेस कापतो वगैरे नाही का, ते आपले ब्लड सर्क्युलेशन फास्टली होतं. जेवढा एखाद्या व्यक्तीला साप चावला, जेवढा तुम्ही संयम ठेवशाल तेवढा तुमच्यासाठी चांगलं आहे. तुम्ही एखाद्या व्यक्तीला साप चावला, त्याला म्हणणार आहे आता नाही का साप चावलेला आहे, भले तो बिनविषारी असो किंवा विषारी असो, मोठा साप आहे, आता काही खरं नाही आहे, असं नाही तसं नाही. समोरच्या व्यक्तीला तुम्ही त्यावेळेस धीर द्या ना, तर काय होणार नाही. कोणता पण साप चावला ॲटलिस्ट त्याला तुम्ही अर्धा तास जर हॉस्पिटलमध्ये 100% तो वाचणार, 100%. पण बिनविषारी साप जरी चावला आणि तुम्ही त्याला आता लय मोठा साप चावलेला आहे, आता काही खरं नाही, तो बिचारा अटॅक येऊनच मरतो तिथंच. म्हणजे त्याला विष असो की नाही असो, पण आपण त्या घाबरटीने आपण मरतो.
घाबरून.
असं खूप ठिकाणी झालेलं. त्यामुळे कधी पण साप चावला समोरच्या माणसाला धीर द्यायचा आणि हॉस्पिटलमध्ये जायचं. बिनविषारी असो, विषारी असो किंवा नसो, पण हॉस्पिटलमध्ये जायचं. आपण घरी काहीच उद्योग करायचं नाही. चालतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण रेस्क्यू केलेला आहेत आणि याला पर्यावरणामध्ये रिलीज करूया.